Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. आज आपण बघू शकता, जे पाणी होता सोलापूर विजापूर हायवेवरचा, हे पाणी पूर्णपणे गेलेलं आहे हायवेवरून. पण मागं जे गाव आहे त्या ठिकाणी पाणी जसलं पाणी होतं तसंच पाणी आहे. पाणी तिथं गावामध्ये कमी झालेलं नाही, हायवेवरती कमी झालेलं आहे. परंतु हायवेवरती एक बेकरी होती, त्या बेकरीचे मालक आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारूयात की काही म्हणजे त्यांचं नुकसान झालेलं आहे, काय त्यांच्यासोबत म्हणजे या पाणीमध्ये काय त्यांच्यासोबत नुकसान झालेलं आहे, आपण विचारूया त्यांच्याशी. तर साहेब, या हायवे मध्ये पाणी तुंबलेला होता, त्यामध्ये आपला काय काय नुकसान झालेलं आहे ते आपण जरा सविस्तर सांगा.
आमचं तरी नुकसान भरपूर झालंय. 3-4 लाखाचं मटेरियल आहे, सगळं नुकसान झालेलं आहे. आणि बाकी इतर हॉटेल आहेत इकडं तिकडं, सगळ्यांचं खूप काही अशक्य सारखं नुकसान झालेलं आहे. आणि गावात प्रत्येक घरात नाही म्हणलं तर 70-80 घरातलं पाणी आहे, डोक्यावर पाणी आहे घरातल्या. तर आमचं तर खूप काही नुकसान झालेलं आहे. बेकरीचं पूर्ण मटेरियल सगळं नुकसान झालेलं आहे. फर्निचर पूर्ण गेलेलं आहे. हे आता उघडून दाखवलं असतं, पण चावी तिथं घरात असल्यामुळे दाखवू शकलो नाहीये. खूप काही आहे, पाणी आत जाऊन अशक्य एवढं पाणी आलं असल्यामुळे, गेल्या 19 मध्ये जेवढं पाणी होती तेवढ्यामुळे लोकांना काही वाटलं नव्हतं, पण या वेळेस इतकं पाणी आलंय की ते अशक्य एवढं पाणी आलेलं आहे.
म्हणजे तुमची बेकरी पूर्ण पाण्यात गेलेली होती.
बेकरीच्या वर एक 2, 3, 4 फूट पाणी होती.
आता तुमची प्रशासनाला काय विनंती आहे, म्हणजे काय?
प्रशासनाला विनंती एवढंच की बाबा, जेणेकरून मरणाऱ्या माणसाला जगवण्यासारखं काहीतरी करावं.
आता तुमचं म्हणजे काय, हेच फक्त एक व्यवसाय होता का?
व्यवसाय हे ह्याच्यावरच अवलंबून होतं आमचं. तर रोजीरोटी ह्याच्यावरच होती. जे काही आहे आमचं शेत जमीन नव्हती, पण या धंद्यावरच होतं. पण या धंद्याचं सगळं नुकसान झाल्यामुळे त्याच्यामुळं आम्ही व्याकुळ होऊन गप शांत बसलेलं आहे.
दक्षिणचे आमदार आपल्याकडचे म्हणजे आलेले होते किंवा काय असं त्यांनी इशारा दिला का म्हणजे?
गावाला येऊन गेलेले, दोन चार वेळा विजिट करून सांगून गेलेले, पण पाणी एवढं येणार आहे अशक्य गोष्ट.
चालेल. किती लाखाचं म्हणजे नुकसान झालेलं आहे? काय काय नुकसान झालेलं आहे आपलं?
आमचं नाही म्हटलं तरी मशिनरी गेलेले आहेत आणि फर्निचर 3 लाखाचं फर्निचर गेलेलं आहे आणि ब्रेड मशीनचे सगळे मशिनरी पार्ट्स खराब झालेले आहेत आणि मटेरियल होतं बनवलेलं, ते पण मटेरियल खराब झालेलं आहे.
कमीत कमी एक 3 ते 4 लाख रुपयाचं आपलं नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकता, म्हणजे हे बेकरीचे मालक आहेत. यांचं कमीत कमी 3 ते 3.5 किंवा 4 लाख पर्यंत त्यांनी नुकसान सांगतायत. हे नुकसान झालेलं आहे. आणि